तर आज आपण जाणार आहोत दांड्यावरती देवीचं दर्शन करायला. इकडचा जो डेकोरेशन आहे ना, तो वर्ल्ड क्लास डेकोरेशन आहे. पूर्ण श्रीवर्धनमध्ये आपल्याला असं डेकोरेशन कुठेही पाहायला मिळेल. डेकोरेशन खूप चांगला, खूप भारी आहे. तर चला बघूया कसं आहे. लेट्स. तर आपण दांड्यावरती देवी बघायला. तर आता आपण आतमध्ये जात आहोत देवीचं दर्शन करायला. इथे तुम्ही पाहू शकता की डेकोरेशन जो आहे तो खूप चांगला आणि सुंदर असा आपल्याला इथे डेकोरेशन पाहायला मिळतं. खूप सुंदर असा डेकोरेशन आहे इथे. इथे लाइटिंग सुद्धा आहे. आज ब्लॅक कलरचा जो हे आहे, पेपर आहे, त्याच्यावरती लाइटिंग सुद्धा होते. ते खूप आकर्षक असं इथे आपल्याला पाहायला मिळतं आणि खूप युनिक डेकोरेशन आहे. एवढा सगळ्यात देवी बघायला मी फिरतोय, त्या हा मला सगळ्यात युनिक डेकोरेशन वाटला. तर आतमध्ये आपण आलेलो आहोत. इथे आपल्याला देवीचं दर्शन पाहायला मिळणार आहे. चप्पल काढून घेऊया सगळ्यात पहिले आणि इथे आपल्याला देवीचं दर्शन घेण्याला मिळणार आहे. देवीला ऑरेंज साडी घातलेली आहे. सो सुंदर असा लुक आहे देवीचा. हातात त्रिशूल देखील आहे. तुम्हाला आवडली असेल व्हिडिओ, आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ऑलवर क्लिक करा. रोज सकाळी 8 वाजता व्हिडिओ अवेलेबल असते चॅनलवरती, तर नक्की.